शेतकऱ्यांच्या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. बाधित क्षेत्राचा संपूर्ण मोबदला मिळाल्याशिवाय वावरात पाय ठेवू देणार नाही, भाई दिगंबर कांबळे. विटा बस्तवडे रोड रुंदीकरण बाधित शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. विटा कवठेमहांकाळ महामार्ग विटा बस्तवडे रोड रुंदीकरण याबाबत निविदा काढून सदर रुंदीकरणाचं काम कंत्राटदारांकडून सुरू करण्यात आलेलं आहे. सदरचं काम शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये सुरू असल्याने संबंधित पाडळी, धामणी, हातनूर, मांजर्डे, बलगवडे, बस्तवडे येथील बाधित सर्व शेतकऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे महामार्ग बाधित शेतकरी आघाडीचे राज्य अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली बंद पाडले. बाधित जमिनीचा आणि त्यामधील बाधित पाईपलाईन बांधकामे, फळझाडे, वनझाडे, बोरवेल, विहिरी इतर बाबींचा संपूर्ण नुकसान भरपाई दिल्याशिवाय विटा बस्तवडे रोड रुंदीकरण सुरू करू देणार नाही असा पवित्रा सर्व बाधित शेतकऱ्यांनी घेतला आहे. बुधवारी सर्व बाधित शेतकऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून 2013 भूमी अधिग्रहण कायद्याप्रमाणे संपूर्ण नुकसान भरपाई देण्यात यावी, शेतकऱ्यांच्या सहमती आणि समाधानाशिवाय एक इंच जमीन शेतकऱ्यांची दडपशाहीने लाटू नये अशा शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. आणि यावेळी जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्या दालनात संबंधित अधिकारी, कंत्राटदार आणि बाधित शेतकरी शिष्टमंडळ यांच्यासोबत बैठक आयोजित करण्याचे आश्वासन देण्यात आले. यावेळी बाधित शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावरती शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आज बाधित शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये जे काही विटापासून बस्तवडे रोडपर्यंत जे काही रुंदीकरणाचं काम चाललंय हे संपूर्ण काम शेतकऱ्यांच्या वावरामध्ये चाललेलं आहे. हे काम करत असताना हे जी निविदा काढलेली आहे त्यामध्ये कंत्राटदारांनी शेतकऱ्यांच्या वावरामध्ये उकरून त्यामध्ये जेसीबीने संपूर्ण उद्ध्वस्त शेती केलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की जे काही बाधित क्षेत्र झालेलं आहे त्या बाधित क्षेत्राचे 2013च्या भूमी अधिग्रहण कायद्याप्रमाणे रीतसर संयुक्त मोजणी करून बाधित क्षेत्राचा संपूर्ण मोबदला मिळाला पाहिजे. त्याचबरोबर बाधित क्षेत्रामध्ये असणारी पाईपलाईन असेल, बांधकाम असतील, विहिरी असतील, बोरवेल असेल, या सगळ्यांचा मोबदला मिळाला पाहिजे. या मागणीसाठी आज SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आलेला आहे. आता तिथं जे काही संबंधित अधिकारी आहेत ते अधिकारी सुद्धा उपस्थित झालेले आहेत. आता चर्चा होईल आणि त्यामध्ये काय अधिकारी काही सांगतायत त्याच्यावरती पुढची दिशा आंदोलनाची ठरवण्यात येणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.